म्हणजे राज्यातला बऱ्याच ठिकाणच्या जिल्ह्यातला पाऊस कमी होणार आहे. आणि विशेष म्हणजे सर्व शेतकऱ्याचं आता सोयाबीनचं पीक काढणीस आलेलं लातूरकडलं आलेलं आहे, म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. लातूरमध्ये तिकडल्या भागामध्ये जवळपास तेरा तेरा तारखेपासून तिकडला पाऊस उघडणार आहे, म्हणून ही आनंदाची बातमी. पश्चिम महाराष्ट्र झालं, त्याच्यानंतर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा ह्या भागात देखील पाऊस उघड देणार आहे, म्हणून हा आनंदाची बातमी. पण अकरा बारा दरम्यान राज्यामध्ये आजच बघा, आज रात्रीच्याला म्हणजे नांदेड जिल्हा, यवतमाळ जिल्हा, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, वाशिम, हिंगोली, त्याच्यानंतर परभणी जिल्हा, त्याच्यानंतर जालना जिल्हा, त्याच्यानंतर संभाजीनगरचा पलीकडचा भाग, गंगापूरचा भाग, त्याच्यानंतर जळगाव, मालेगाव, मनमाड आणि त्याच्यानंतर बुलढाणा, अकोला, अमरावती ह्या पट्ट्यातच पाऊस आहे आता. म्हणजे चार दिवस, म्हणजे या चार दिवस तिकडल्या पट्ट्यातच पाऊस आहे. आणि उर्वरित राज्यात तुरळक ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन दुपारपर्यंत कडक ऊन पडून एखादा पावसाचाही अर्ध्या तासाचा पाऊस पडू शकतो, म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यामध्ये सध्या सांगायचं झालं तर परत एकदा सांगतो, इकडं मालेगाव, नाशिक, त्याच्यानंतर मनमाड, त्याच्यानंतर इकडं जळगाव, त्याच्यानंतर जालना जिल्हा, त्याच्यानंतर इकडं जळगाव, जामोद, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, वाशिम, हिंगोली, पुसद, नांदेड, हिंगोली, परभणी आणि लातूर, म्हणजे ह्या इत या या ह्या जिल्ह्यापर्यंतच पाऊस ह्या तीन दिवसात पडणार आहे. आणि उर्वरित राज्यातला मात्र पाऊस म्हणजे उद्यापासून म्हणजे उघाड देणार आहे, म्हणून हा आनंदात लक्षात यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर चौदा तारखेच्या नंतर, चौदा तारखेपासून, चौदा सप्टेंबरपासून राज्यातला पाऊस म्हणजे उघाड देणार आहे. आणि बऱ्याच शेतकऱ्याचं सोयाबीन काढणीस आलेलं आहे, उडीद देखील काढण्यात चालू आहे, म्हणून त्यांच्यासाठी खास करून आनंदाची बातमी. त्याच्यानंतर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता जवळपास चौदाच्या नंतर उघाड झाल्याच्या नंतर ज्यांचं सोयाबीन काढणीस आलेलं आहे त्यांनी सोयाबीन काढून घ्यावी, कारण की खूप चांगलं वातावरण आहे. उगं तुरळक ठिकाणी पाऊस येऊ शकतो, म्हणजे असं एवढा काही मोठा पाऊस पडणार नाही. फक्त ह्या दोन तीन दिवसांमध्ये, ह्या आजच आजपासूनच ह्या दोन तीन दिवसामध्ये चांगला पाऊस आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या.